नमस्कार, आज आपण आलो आहोत भंडारदरा येथील एका अप्रतिम ठिकाणावर, जिथे निसर्गाची अद्भुत शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचा संगम होतो. ते म्हणजे श्री क्षेत्र अमृतेश्वर मंदिर. आणि इथे या लहानग्या मैत्रिणी इथलीच ताजी फुलं गोळा करून विकत आहेत. त्यांनी तर आम्हाला अगदी मागेच लावलं होतं फुलं घेण्यासाठी. अर्थात आम्ही त्यांच्याकडून फुलं घेतली आणि पुढे मंदिराकडे निघालो. हे पहा, हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. इथे पोहोचताच एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. अमृतेश्वर मंदिराचा बाहेरील भाग खरोखरच मन मोहून टाकणारा आहे. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत केलेली असून प्रत्येक दगडातून कला आणि भक्तीचा संगम दिसतो. मंदिराचे प्रवेशद्वार भव्य असून त्यावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. मंदिराचा कळस आकर्षक असून तो दुरूनच आपले लक्ष वेधून घेतो. पहिल्यांदा आपलं लक्ष वेधून घेतो तो नंदी मंडप. येथे आपल्याला भगवान शंकराचे वाहन नंदी महाराजांची सुंदर मूर्ती दिसते. या मंदिराला दोन बाजूंनी प्रवेशद्वार आहे, एक समोरून आणि दुसरं गाभाऱ्याच्या मागच्या बाजूने. ही रचना देखील खूप खास आहे. अमृतेश्वर मंदिराचा बाहेरील भाग खरोखरच मन मोहून टाकणारा आहे. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत केलेली असून प्रत्येक दगडातून कला आणि भक्तीचा संगम दिसतो. मंदिराचे प्रवेशद्वार भव्य असून त्यावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर कोरलेली पौराणिक दृश्ये, देवी देवतांच्या मूर्ती, यक्ष, गंधर्व आणि पशुपक्ष्यांची शिल्पे पाहताना आपण थक्क होऊन जातो. ही शिल्पे त्या काळातील कलाकारांच्या कौशल्याची साक्ष देतात. चला तर आता मंदिरात प्रवेश करूया आणि या प्राचीन वास्तूची जवळून पाहणी करूया. मंदिराची रचना खूपच सुंदर आणि प्राचीन आहे. प्रत्येक कोपऱ्यात इतिहास आणि संस्कृती दडलेली आहे. तुम्ही जर इथल्या भिंतीवर आणि स्तंभांवर नजर टाकली तर तुम्हाला अत्यंत सुंदर आणि बारीक कोरीवकाम दिसून येईल. हे कोरीवकाम त्यावेळच्या कलाकारांच्या अद्भुत कौशल्याची साक्ष देतं. देवदेवतांच्या मूर्ती, पौराणिक कथांमधील प्रसंग, विविध नक्षीकाम आणि फुलांचे आकार यात कोरलेले आहेत. प्रत्येक कोरीवकामात एक वेगळीच कलात्मकता आणि इतिहास दडलेला आहे. हे पाहताना आपण खरोखरच मंत्रमुग्ध होऊन जातो.
आता आपण मंदिराच्या गर्भगृहाकडे जात आहोत, जिथे भगवान शिवपिंडीच्या रूपात विराजमान आहेत. मंदिराच्या आतून येणारा मंद प्रकाश आणि शांत वातावरण भक्तीची भावना आणखी वाढवते. येथील प्रत्येक दगडात एक कथा दडलेली आहे असं वाटतं. हे बघा, मंदिराच्या गाभाऱ्यात सध्या पाणी भरलेलं आहे. शिवलिंग पूर्णपणे पाण्यात बुडालेलं आहे, त्यामुळे ते दिसत नाहीये. पावसाळ्यात किंवा पाण्याची पातळी वाढल्यावर असं अनेकदा होतं, जे निसर्गाच्या या चमत्काराचं एक प्रतीकच आहे. ही एक वेगळीच अनुभूती आहे. खांबांवर केलेले कोरीवकाम अतिशय बारीक आणि कलात्मक आहे. प्रत्येक खांबावर वेगवेगळ्या आकृत्या आणि नक्षीकाम केलेले आहे, जे त्या काळातील स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. मंदिराच्या छतावरील नक्षीकामही अप्रतिम आहे. वेगवेगळ्या कमानी आणि भौमितिक आकृत्यांनी छत सजवलेले आहे. तर भंडारदरा येथील अमृतेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते निसर्ग, अध्यात्म आणि प्राचीन भारतीय स्थापत्यकलेचा एक अद्भुत संगम आहे. इथली शांतता, इथले प्राचीन बांधकाम, त्यावरील अप्रतिम कोरीवकाम आणि स्थानिकांचा साधेपणा हे सर्व काही अनुभवण्यासारखं आहे. मंदिराभोवतीचा शांत आणि हिरवागार परिसर मनाला शांती देतो. मंदिराच्या बाहेरील प्रत्येक कोपरा आपल्याला प्राचीन भारताच्या समृद्ध इतिहासात घेऊन जातो. मंदिराच्या बाहेर येताच एक गोड आजी आणि त्यांच्यासोबत तीन लहान मुली जांभूळ आणि करवंद विकत होत्या. ही स्थानिक फळं पाहून राहवलं नाही. आम्ही त्यांच्याकडून ताजी जांभळं घेतली.
माहिती म्हणजे हे पांडवकालीन.
अच्छा, पांडवकालीन.
हो.
ते पाण्यात
पाणी, आता हे पाणी झालं ना, त्याच्यामुळं ते पाऊस पडला ना, पावसामुळं पाणी त्याच्यात आलं पिंडीत.
म्हणजे पाऊस नाहीतर नसतं का?
नसतं. हे धरण भरलं का मग राहत आहे, पण आता नदी निघाली ना ताई, मग नदीचं पाणी इथं येतं.
हा हा असं पाण्यात नेहमी भरतं का ते? जर तुम्ही कधी भंडारदराला गेलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. तुम्हालाही इथे एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळेल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निसर्गाचा आनंद घ्या. जय महाराष्ट्र.